जय महाराष्ट्र. मी अक्षय महेश म्हात्रे. आत्ताच झालेल्या पंचायत समिती निवडणुकीचा निकाल लागला, ज्यामध्ये माझा पराभव जरी झाला असला तरी मला मतदान करणाऱ्या सर्व मायबाप जनता आणि मतदार बंधू भगिनींचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. मी तुमचा ऋणी आहे आणि कायम तुमच्यासाठी मी सदैव तत्पर आहे. काहीही काम असू द्या, तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो, कदाचित मी ह्या पदासाठी आत्ता तयार नसेन. ते म्हणतात ना, प्रकृती क्रियमाणानी गुणै कर्मानी सर्वशः अहंकारी विमूढात्मा कर्ताहम इति मन्यते. जे काही घडतं ते ह्या प्रकृतीच्या गुणांनीच घडत असतं. कदाचित आत्ता मी त्या पदासाठी योग्य नसेन म्हणून मी त्या पदासाठी निवड झालेली नसेल माझी. पण मी ही निवडणुकीचा प्रचार करत असताना, प्रत्येक ठिकाणी फिरत असताना काय काय लोकांची कामं आहेत ती नोट डाऊन करून घेतली आहेत का, जेणेकरून माझा विजय होवो किंवा पराजय होवो, ती कामं करायचीच आहेत मला आणि पुढंच जायचं आहे. ते म्हणतात ना, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतुर्भूर्मा ते संगोत्व कर्मणी. कोणतेही काम करत असताना कधीही फळाची अपेक्षा न ठेवता ते काम करत राहणं हेच माझे संस्कार आहेत आणि हीच माझ्या हिंदू धर्माची शिकवण आहे. मित्रांनो, खरं तर मी तुमचा आभार मानण्यासाठी म्हणून मी आलो आहे. याबरोबरच जे काही माझ्याबद्दल समाजामध्ये पेरले जात आहे, बदनामी होत आहे, त्याबद्दल सुद्धा मला तुमच्याशी बोलायचं आहे. ते म्हणतात ना, एखाद्याचा म्हणजे चांगल्या माणसाचा जर समोरासमोर पराभव करता येत नसेल तर त्याची बदनामी केली जाते आणि ह्याच गोष्टी घडताना मला दिसत आहेत. बऱ्याच ठिकाणाहून असे बोलले जाते की ह्याला या अमुक अमुक माणसाने उभा केला, याला वरून पैसे आले पण यांनी वाटले नाही, किंवा ह्याला ह्या माणसानेच पुढे केला मतं खाण्यासाठी. तर मी तुम्हाला एवढंच सांगतो, जो कोणी तुम्हाला असं सांगत असेल ना, त्याला त्याच्या मुलाबालांची शपथ घेऊन विचारा की ह्यांनी अक्षय म्हात्रेंनी माझ्याकडं काही मागणी केली होती किंवा मी अक्षय म्हात्रेला एक पैसा दिला. मी तर प्रभू श्रीरामांची शपथ घेऊन सांगतो, माझी तर निशाणी ही धनुष्यबाण आहे. मी त्यांची शपथ घेऊन ठामपणे सांगतो की मी कोणासाठी किंचितही लाचार झालो नाही आणि होणार नाही. मोडेन पण वाकणार नाही, मरेन पण विकला जाणार नाही. हे संस्कार घेऊन मी जन्माला आलो आणि तेच मी अविरतपणे पुढे चालू ठेवेन. मित्रांनो, अशी बदनामी करू नका समाजात, एवढीच तुम्हाला माझी विनंती आहे. काही समाजकंटक असतात जे अशा गोष्टी पेरत असतात, कदाचित त्यांना त्यांच्या अस्तित्वाचा धोका वाटत असेल, त्यांना काम करायचं नसतं, पण कोण करत असेल, पुढे जात असेल, त्याला थांबवायचं असतं. मग ते थांबवताना आले तर त्याची बदनामी करायची, हे कितपत योग्य आहे? खरे तर ही निवडणूक मी तुमच्यासाठी लढवली का, तर मी ही पंचायत समिती म्हणजे माध्यम समजत होतो लोकांची सेवा करण्याचा.
प्रत्येक समाज घटकापर्यंत पोहोचण्याचा, पण ह्यापासून मला वंचित ठेवण्यासाठी म्हणून ह्या गोष्टी घडवल्या जातात. तुम्ही जर बोलता ना की मी याला उभा केला किंवा अमुक अमुक पक्षाने उभा केला, मग का माझ्या गावात येऊन आठवडा आठवडा तुम्हाला ठाण मांडावं लागतं? का रात्री रात्री इथं जागाव्या लागतात? का करोडो वाटायला लागतात? का एकाला 2.5 कोटी, एकाला 4 कोटी, 5 कोटी वाटावे लागतात? अरे हिंमत होती तर समोर लढा ना, आणि तेही होत नाही तर तुम्ही अशी बदनामी करता. काय मिळतं काय तुम्हाला हे करून? तुम्ही काहीही केलात, कितीही बदनामी केलीत तरी मी ह्यापासून, प्रवाहापासून वेगळा होणार नाही. मी जनतेसाठी आहे आणि जनतेसाठी काम करत राहणार. आणि मी तुम्हाला एवढंच एवढंच सांगतो मित्रांनो, लोकांनो, अक्षय म्हात्रेला विकत घेईल ना एवढी लायकी नाही, कोणाचीच लायकी नाही, हे या शब्दात मी सांगतो. आणि कोण बोलत असेल ना त्याला माझ्या समोर आणा, विचारा, त्यांच्या मुलाबाळांची शपथ घ्यायला लावा की ह्याने आमचा एक पैसा घेतला, की ह्याला पैसा आला आणि यांनी वाटला नाही. निवडणूक ही पारदर्शक झाली पाहिजे या मताचा मी आहे आणि संविधानानुसार चालणारा माणूस आहे मी. तुम्हीच विचार करा, हे पैसे का वाटत असतील? कारण त्यांना कामं करायची नसतात, कारण त्यांना वेळ नसतो, कारण त्यांना प्रशासकीय नॉलेज नसतं, कामं काय असतात, ती कशी करायची असतात माहितीच नाही, कामाचं सातत्य नाही, कामाची शिस्त नाही, म्हणून हे पैसा वाटतात. तुम्हाला माझी एवढीच विनंती आहे, हे पैसा वाटतील, 1-2 दिवस तो पैसा पुरेल, पुढे काय? पुढे आपणच त्यांना नावं ठेवू की ही कामं नाही करत, अमुक माणूस कामं नाही करत. यासाठी तुम्ही जागले पाहिजे ना. मी ही निवडणूक लढवण्याचं खरा कारण हाच होता की इतरांना नावं ठेवण्यापेक्षा आपण तरुणांनी यामध्ये पडायचं आणि लोकांची जनसेवा करायची. आता जे काही 2000, 5000 जे काही वाटत असतील, विचार करा, 5 वर्ष हे टिकतील, पुरतील? माझे वडील काम करताना निराधार असो, ज्येष्ठ नागरिक असो, अविवाहित असो, अपंग असो, जे एवढ्या लोकांची कामं करतात, 1500 रुपये त्यांना येतात महिन्याला, जे 5 वर्षाचे 90,000 होतात. मग तुम्हाला ते हवेत की हे 500, 1000, 2000 हे हवेत? तुम्हीच विचार करा. आता आमच्या एकनाथ शिंदे साहेबांनी जी लाडकी बहीण योजना आणली त्यामध्ये सुद्धा 1500 रुपये मिळतात, ते सुद्धा 90,000 होतात. मग तुम्ही ते सोडून ह्यांचे पैसे घेता? अरे हा भ्रष्टाचाराचा पैसा आहे. हा पैसा का त्यांनी कमवून नाही आणला? पैशातून सत्ता आणि पुन्हा सत्तेवर येऊन पुन्हा सत्तेतून पैसा, आणि नंतर जेव्हा निवडणूक येईल ना तेव्हा त्यातून थोडाफार तुम्हाला भाग दिला जातो. तुम्हाला लाचार समजले जातात. ते डायरेक्ट बोलतात की ह्याला तर मी पैसे दिलेत, ह्याला मी विकत घेतलाय. 500, 1000, 2000त विकले जाणारे आपण आहोत का? तुम्हीच विचार करा, का लाचार होताय का? आणि पुढे आपणच बोलणार समाजात विकास होत नाही. कसा होईल? कोणीतरी एखादा नवीन नव तरुण विजन घेऊन येतो, पुढे मला असं काम करायचं आहे, माझ्या गावासाठी असं करायचं आहे. कुठंतरी नव तरुण येतो, कुठेतरी चार गोष्टी शिकलेला असतो, त्याला काहीतरी नॉलेज असतं, त्या बघून त्या घेऊन तो समाजात उतरतो, समाजसेवेसाठी उतरतो, त्याला प्रोत्साहन द्या. आणि मित्रांनो, आम्ही काही विकली जाणारी माणसं नाही. माझे वडील रात्रंदिवस तिथं मुलकांडावर जाऊन अजूनपर्यंत डोलीला जाऊन रात्री रात्री तिथं जागवतात. ऊन असो, पाऊस असो, किंवा थंडी असो, रात्री तिथं बुड्या मारून तिथं रात्रभर मेहनत करून दिवसभर लोकांची सेवा करतात. पण कोणीही सांगावा की यांनी माझ्याकडून चहा घेतला, यांनी माझ्याकडून एक पैशाची अपेक्षा केली, कधीच नाही. जेव्हा आमच्या गावात तो धोबीघाट बांधला ना, तेव्हा स्वखर्चात बांधला आणि तो बांधत असताना पैसे कमी पडले ना, मला अभिमानाने मी सांगतो की माझ्या गळ्यात हे आज रुद्राक्षाची माळा घालतो मी, शंकराचा भक्त आहे मी. पण ज्या वेळेला तेव्हा कमी पडले ना पैसे, त्यावेळेला गळ्यातल्या चैनी काढून मी आणि माझ्या भावाने गळ्यातली चैन काढून दिली ते काम पूर्ण करण्यासाठी. गावात जेव्हा कोणी लाईट लावायला येत नव्हते ना, तेव्हा त्या MSEBच्या निगराणीखाली, त्यांच्या अधिकाऱ्याच्या सर्वेक्षणाखाली मी स्वतः गावातल्या प्रत्येक पोलवर चढलो. मी इंजिनियर आहे, पण मी ही कामं सुद्धा केली. कोण आहे असा स्वतःची जीव स्वतःचा रिस्क करून, रिस्क म्हणजे घेऊन किंवा प्राण पणाला लावून असा पोलवर चढून कामं करेल? आणि ह्या गोष्टी सर्व पक्षीय लोकांना माहिती आहेत. जाणीवपूर्वक डोळे बंद करतात. मित्रांनो, हा काम करेल आणि आपण कुठेतरी बाजूला होऊ म्हणून तुमची दिशाभूल केली जाते का? तर चांगल्या माणसाला बाजूला ठेवावं. आणि हे आतापासूनच ही सीट तू घे, ती सीट मी घेईन, ह्या सेटलमेंट करतात. आणि असंच जर चालत राहिलं तर नवीन माणूस यात येईल कसा, विकास होईल कसा? नंतर आपणच ओरडू की विकास होत नाही. माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे की जागरूक व्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.